फ्रेंड्स, आजचा विषय आहे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामधला panchayat raj किंवा स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर स्थानिक स्वराज्य संस्था गाव लेवलला ग्रामपंचायत, ब्लॉक लेवलला पंचायत समिती आणि जिल्हा लेवलला जिल्हा परिषद यांची स्थापना स्थापना कशी किंवा कार्य काय आणि यांचा जरा इतिहास काय आहे यावरचा, यावर आपण नजर टाकूया. तर संविधानामध्ये महात्मा गांधी आणि दादाभाई नौरोजी यांचं मत होतं, संविधान निर्मिती संविधान निर्मिती करायला चालू होती त्यावेळी यांचं मत होतं की जे आपला देश लोकशाही आहे, लोकशाही मजबूत आणि बळकट करण्यासाठी गावांचा विकास किंवा गावांच्या हातात शक्ती पावर दिली पाहिजे. आणि गावांच्या हातात शक्ती पावर किंवा गा लोक गाव लेवलच्या व्यक्तीला सुद्धा वाटलं का पाहिजे की आपण गव्हर्नमेंटमध्ये किंवा लोकशाहीत आपण स्वतः काम करतोय. तर डी पी एस पी राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे यामध्ये कलम आर्टिकल चाळीसमध्ये ग्रामपंचायत स्थापना, राज्य धोरणाची हे काय कोणत्याही राज्याला न्यायिक नाही किंवा अनिवार्य नाही, राज्याच्या मतावर असते, कारण हे आपलं राज्यसूचीमध्ये विषय येतोय स्थानिक स्वराज्य संस्था. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था लोकशाहीचं विकेंद्र, याचा मुख्य उद्देश काय होता, लोकशाहीचं वि विकेंद्रीकरण, म्हणजे गाव लेवलच्या जो शेवटचा तळागाळातला व्यक्ती आहे किंवा आता ग्रामपंचायत लेवलचा मेन माणूस कोण सरपंच आहे, तर त्यांच्या हातात सुद्धा शक्ती पाहिजे किंवा लोकशाहीचं किंवा केंद्र राज्य तसंच गाव लेवलला ग्रामपंचायतीच्या हातात काहीतरी हे पाहिजे, काहीतरी आपल्या गाव लेवलला काहीतरी हे पाहिजे, त्यामुळे ती स्थानिक स्वराज्य संस्था यांची स्थापना झालेली आहे. याचा थोडाफार आपण इतिहास पाहूया. आता पारंपरिकरित्या बघितलं प्राचीन काळ बघा किंवा मध्यकाळ बघा किंवा आता आधुनिक भारत बघा, तर स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला कुठं ना कुठं थोडीफार कमी जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतच आहे. ज्यावेळी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठला पहिली आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना नागोरमध्ये, राजस्थान राज्यात नागोर या जिल्ह्यात झालेली आहे आणि नंतर मग आंध्र प्रदेशमध्ये, मग ते राज्य राज्य ठरवेल त्यावेळी आपण का स्थानिक स्वराज्य स्थापना आपल्या राज्यात करायची का नाही, हे फक्त राज्याच्या राज्यसूचीमधला विषय आहे. राज्यसूची, समवरसूची आणि संघसूची असे तीन विषय आहेत भारतीय कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे आपल्याला कायद्याने दिलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक अठराशे ब्याऐंशीमध्ये लॉर्ड रिपनला म्हटलं जाते. लॉर्ड रिपन स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक लॉर्ड रिपन. तर हे स्थानिक स्वराज्य संस्था हे करण्यासाठी बनवण्यासाठी काही समित्या काही समित्या सरकारला सल्ला देण्यासाठी त्यावेळी स्थापन केलेल्या आहेत. त्यातली पहिली समिती आहे बघा बलवंतराय मेहता समिती, एकोणीसशे सत्तावन्नला स्थापन केलेली आहे. एकोणीसशे सत्तावन्नला बलवंतराय मेहता समिती स्थापन केलेली आहे. ह्यांचा आपला ह्यांचं एक मत होतं, म्हणणं होतं की त्रिस्तरीय panchayat raj व्यवस्था त्रिस्तरीय त्रिस्त त्रिस्तरीय असावी, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशी पंचायत समिती असावी असे बलवंतराय मेहता समितीचं मत होतं. पण एकोणीसशे सत्याहत्तरला एक कमिटी झाली बरोबर वीस वर्षांनी, अशोक मेहता समिती. अशोक मेहता समितीचं प्रस्ताव दिला तर अशोक मेहता समितीचं एकच मत होतं की ग्राम लेवलला ग्रामपंचायत आणि जिल्हा लेवलला जिल्हा पंचायत समिती जिल्हा जिल्हा परिषद असावी. आणि तिसरी समिती स्थापन केली जी पी के राव म्हणून समिती आहे, एकोणीसशे पंच्याऐंशी स्थापन केली आहे. यांचं काय होतं, वरल्या ज्या केंद्राच्या योजना येतात, सेंट्रल स्कीम असतात, त्याचं विकेंद्रीकरण तळागाळात झालं पाहिजे असं जी पी के राव कमिटीचं मत होतं. आणि चौथी आहे एल एम शिंगवी समिती, एकोणीसशे शहाऐंशीला स्थापना आहे. यांचं मत होतं की panchayat raj व्यवस्था आहे त्यांना एक संविधानिक संविधानिक किंवा घटनात्मक दर्जा मिळावा. आणि त्यांचं एक मत होतं की सरपंच पद की सरपंच पदाचा एक प्रस्ताव होता. तर भारतीय संविधानामध्ये एक त्र्याहत्तरावी घटना दुरुस्त केली एकोणीसशे ब्याण्णव साली, एकोणीसशे ब्याण्णवला त्र्याहत्तरावी घटना दुरुस्त केली. तर त्यामध्ये भाग नऊ अनुसूची अकरा, भाग नऊमध्ये आणि अनुसूची अकरामध्ये पंचायत राजचे एकोणतीस विषय घेतलेले आहेत आणि कलम त्यात दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस हो, म्हणजे दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस हो काय सांगतात, ग्रामपंचायती स्थापना कशा असावा, निवडणुका कशा असाव्यात, आरक्षण कसं असावं, म्हणजे राज्य निवडणूक इलेक्शन कोण घेणार याविषयी ती कलमं वगैरे दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस ओपर्यंत यामध्ये दिलेली आहेत.
आणि त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याऐंशी ब्याण्णवला झाली आणि चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला लागू करण्यात आली. त्यामुळे आपण चोवीस एप्रिलला पंचायत दिन म्हणून साजरा के साजरा करतोय. तर यामध्ये बघा, आता ही ह्या ज्या कमिटीने प्रस्ताव दिला की आता अशोक मेहता कमिटी एकोणीसशे सत्तरला ती ही त्यांचं मत काय होतं की दोन स्तरीयच पण दोन स्तरीयच स्थानिक panchayat raj असावं. पण जी पी के राव यांची कमिटी, पुन्हा मेहता समिती यांची त्रिस्तरीय असावी. पण इथं काय केलेलं आहे, घटना दुरुस्ती करताना त्रिस्तरीय पंचायत त्रिस्तरीय panchayat raj स्थानिक स्वराज्य संस्था असावी असा निर्णय घेतलेला आहे. त्रिस्तरीय म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. यामध्ये काही नियम आहे, वीस लाखापेक्षा ज्या जिल्ह्यात वीस लाखापेक्षा पॉप्युलेशन कमी आहे त्या जिल्ह्यात कमी आहे त्या जिल्ह्यात panchayat raj स्थापन करता येणार नाही. आणि त्यामुळे पदांचं आरक्षण, सीटांचं आरक्षण कसं केलेलं आहे बघा, महिलांना एक तृतीयांश कमीत कमी, म्हणजे महिलांना महिला कसं आहे एक तृतीयांश, जर आपल्या वार्डात नऊ सदस्य असले तर महिलांना त्यापैकी तीन जागा या फिक्सच असाव्यात, कमीत कमी तीन जागा पाहिजेत आहेत, हे नियम केलेला आहे. पण आता ज हे राज्यसूचीमध्ये विषय असल्यामुळं आरक्षणाचा विषय राज्य ठरवेल. आता बिहारसारख्या राज्यानं काय केलं आहे, महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आहे, असं वेगवेगळ्या राज्यानं, पण एक तृतीयांशपेक्षा कमी नसावं, जास्त असावं. मग त्याला लिमिटेशन काय नाही महिला महिला आरक्षणासाठी. तर एस सी एस टीसाठी काय केले, एस सी एस टीसाठी काय केले, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्यायचं आहे. आणि ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत ते जसं आता राष्ट्रपतीपासून ते आमदारापर्यंत निवडणुका कोण घेत आहे, तर भारतीय निवडणूक आयोग घेतोय. तर आपल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोण घेते, तर राज्य निवडणूक आयोग घेत आहे. याचा कालावधी पाच वर्षे आहे, विघटन झालं तर सहा महिन्यात नवीन निवडणुका घेऊ शकतात. वयोमर्यादा यांची काय आहे सदस्यांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वय एकवीस एकवीस वयोमर्यादा एकवीस आहे. आणि यामध्ये काय असतंय, दर पाच वर्षानं वित्त आयोग वित्त आयोगातर्फे निधी ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला वरून राज्य देत असते आणि त्या वित्त आयोगाची स्थापना राज्य राज्यपाल करत असतोय. तर अशी ग्रामपंचायत संरचना आहे, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. कलम चाळीसनुसार कलम चाळीसनुसार त्यांची स्थापना झालेली आहे. जे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत त्यानुसार त्यांची कलम चाळीसनुसार हे झालेलं आहे आणि हा एक प्रकारे कायदेशीरच झालेला आहे. Thank you.